नमस्कार मंडळी, अनुष्का किचन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. चला तर मी आज मस्त असे खारे शेंगदाणे बनवलेले आहेत. अगदी साधी सोपी पद्धत आहे, तर व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमच्या लक्षात आलंच असेल पाहिल्यानंतर. तर सुरुवात करूया. तर इथे बघा, मी शेंगदाणे घेतलेले आहेत. साधारण हे पाव किलो इतके शेंगदाणे आहेत. तर एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत मी हे. आता आपण हे शेंगदाणे सर्वात अगोदर आपण हे पाण्यात उकडून घेणार आहेत. तर यासाठी मी इथे अर्ध पातेलं पाणी घेतलेलं आहे. साधारण हे 4 ग्लास इतकं पाणी आहे. तर आता हे पाणी आपल्याला छान असं उकळून घ्यायचं आहे. तर गॅसवरती ठेवलं मी पातेलं. आता आपण हे गरम करून घेऊयात पाणी, आणि पाणी गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये शेंगदाणे घालायचे आहेत. तर पाणी गरम होतं आहे म्हणून मी यावरती झाकण ठेवलेलं आहे, जेणेकरून पटकन असं गरम होईल. तर इथे पहा, मस्त असं हे झाकण ठेवल्यामुळे 5 मिनटात पाण्याला उकळी आलेली आहे. तर आता आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. तर इथे मी भरपूर असं मीठ वापरलेलं आहे. छोट्या साईजचे 4 चमचे इतके मीठ घातलेलं आहे, तुम्हाला इथं दिसतच असेल. तर मीठ जास्त का घातलेलं आहे, तर आपल्याला हे पाणी परत नंतरनं काढून घ्यायचं आहे आणि याचा मिठाचा खारटपणा जो असतो तो शेंगदाण्याला लागावं, त्यामुळे आपण यामध्ये मीठ जास्त वापरलेलं आहे. तर शेंगदाणे मी यामध्ये टाकून आता हे एक 5 मिनटासाठी असेच उकळून घेणार आहेत. तर याच्यावरती आता आपण हे व्यवस्थित हलवून झाकण ठेवून घेऊयात. आता हे आपल्याला 5 मिनटासाठी असेच उकडून घ्यायचे आहेत शेंगदाणे. तर इथे पहा, मी 5 मिनटं शेंगदाणे उकडून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला काय करायचं आहे, झाकण उघडून हे शेंगदाणे व्यवस्थित असे हलवून यातले सगळे शेंगदाणे काढून घ्यायचे आहेत आणि आपल्याला या शेंगदाण्याला सुती कापडावर अर्ध्या तासासाठी सुकवून घ्यायचं आहे. तर इथे पहा, मी हे अशा पद्धतीने चाळणीवरती असे निथळत ठेवलेले आहेत. अगदी 2 मिनटं निथळवून घ्यायचे. तर इथे पहा, मी असा स्वच्छ सुती कपडा घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे शेंगदाणे छान असे अर्धा ते पाऊण तास फॅनखाली सुकवून घ्यायचे आहेत, म्हणजे की याचा सगळा ओलसरपणा जाईल आणि वरतून याचे सगळे साल एकदम असे पूर्ण या शेंगदाण्याचे साल सुकले पाहिजेत. तर अशा पद्धतीने मी हे फॅनखाली सुकण्यासाठी ठेवलेले आहेत. तर आता आपल्याला पुढची तयारी करायची आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, आता आपले शेंगदाणे तर मस्त असे सुकते तोपर्यंत मी इथे एक कढई घेतली, त्यामध्ये मी 2 वाट्या बारीक मीठ घेतलेलं आहे. तर आता आपल्याला या मिठामध्ये शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर आपले शेंगदाणे छान असे अर्धा ते पाऊण तास सुकलेले आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता, मगाशी मी शेंगदाणे काढले तेव्हा खूप जास्त ओलसर होते आणि आता पहा तर एकदम साल असे सुकलेले आहेत. तर अशा पद्धतीने करायचे आहेत तरच हे शेंगदाणे व्यवस्थित असे खारे शेंगदाणे असतात अगदी तसेच बनतात. तर जास्त खूप ओले राहिले तर हे शेंगदाणे कडक असे बनत नाहीत, त्यामुळे ही काळजी घ्यायची आहे. तर इथे पहा, आता इथे मी मीठ घेतलेलं होतं, त्यामध्ये आता आपल्याला हे शेंगदाणे टाकायचे आहेत. तर भट्टीमध्ये भाजून आणतात, त्यामध्ये वाळूत भाजले जातात हे शेंगदाणे. तर आपण घरच्या घरी हे शेंगदाणे मिठामध्ये भाजणार आहे. अगदी तुम्ही भट्टीतून शेंगदाणे आणता अगदी सेम तसेच हे शेंगदाणे तयार होतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. खूप साधी सोपी पद्धत आहे आणि खूप जास्त अवघड पण नाही, त्यामुळे तुम्ही ह्या पद्धतीने नक्की करून बघा. केल्यानंतर तुमच्या लक्षात येईलच. तर अशा पद्धतीने मी हे सगळे शेंगदाणे यामध्ये टाकून घेतले. तर गॅसची फ्लेम अगोदर हाय ठेवायची आहे, त्यानंतर गॅसची फ्लेम एकदम मीडियम ठेवायची आहे, कारण जर आपण हाय फ्लेमवर जर हे भाजले तर शेंगदाणे करपतील. त्यामुळे आपल्याला याची फ्लेम एकदम मीडियम ठेवायची आहे, म्हणजे की खरपूस असे छान भाजतात. तर सुरुवातीला मीठ गरम होण्यासाठी आपण हाय फ्लेम ठेवायचे आहे अगदी 1 ते 2 मिनिट. तर इथे पहा, मी अशा पद्धतीने एकसारखं याला आता 10 मिनिट हलवून घेतलेलं आहे. तर तुम्हाला इथे दिसतच असेल एकदम कलर चेंज होत आलेला आहे शेंगदाण्यांचा. एकसारखं याला हलवत राहायचं आहे, म्हणजे हे शेंगदाणे मीठ गरम झाल्यामुळे एकदम कडक असे तयार होतात आणि अगदी खारे शेंगदाणे आपले आपण आणतो भट्टीतून सेम तसे बनतात. तर तुम्ही बघा, कलर एकदम चेंज झालेला आहे. तर सुरुवातीला मी 1 ते 2 मिनिट हाय फ्लेम ठेवली, त्यानंतर मीडियम फ्लेम करून 5 ते 7 मिनिट एकसारखे असे हलवून घेतले. तर याचा पूर्ण कलर चेंज झालेला आहे शेंगदाण्याचा. आता आपल्याला अजून 5 मिनिट हे एकसारखे असे हलवत राहायचे आहेत, म्हणजे की हे व्यवस्थित असे तयार होतात. एकदम खारे शेंगदाणे असतात अगदी तसेच. तर बरोबर मी याला 10 ते 11 मिनिट इतके हे शेंगदाणे एकसारखे भाजून घेतलेले आहेत आणि तुम्हाला मी आता शेंगदाणे तयार झालेले आहेत तर तुम्हाला दाखवते मी सोलून शेंगदाणा. एकदम मस्त असं साल निघतं याचं. तर इथे पाहू शकता तुम्ही, अगदी खारे शेंगदाणे असेल तसे परफेक्ट असे दिसतात. तर आता आपल्याला याला काढून घ्यायचं आहे. तर इथे मी अगोदरची चाळणी वापरली होती, ती चाळणी घेतलेली आहे. आता आपण ही चाळणीमध्ये काढून व्यवस्थित असं याचं सगळं मीठ चाळून घेऊयात, म्हणजे की शेंगदाणे वरती राहतील आणि मीठ सगळं या ताटामध्ये खाली जाईल. तर अशा पद्धतीने मी हे व्यवस्थित असे चाळून घेतलेले आहेत. खूप छान आणि सोपी पद्धत आहे, घरच्या घरी तुम्ही अगदी सहजच करू शकताल. तर प्रवासाला कुठे निघाला किंवा उपवासाच्या दिवशी हे शेंगदाणे अशा पद्धतीने तुम्ही तयार करा, खूप मस्त आणि छान असे तयार होतात. चला तर मग तुम्हाला ही खारे शेंगदाणे बनवण्याची पद्धत कशी वाटली, आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि कोणी माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.